लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर महाराष्ट्रामध्ये महायुतीची जी दणादण उडाली, त्यानंतर ज्या काही घटना, ज्या काही घडामोडी घडतात त्यावरून एक गोष्ट मात्र पक्की लक्षात येते की मोदी शाह यांच्यापासून फडणवीसापर्यंत सगळ्यांनी शरद पवार यांचा मोठा धसका घेतलेला दिसतोय. अशा काही घटना आहेत की ज्यावरून हे तुमच्या सुद्धा लक्षात येईल. नंबर 1, नितीन गडकरी यांना महाराष्ट्रामध्ये पाठवणं. भारतीय जनता पक्षानं महाराष्ट्र विधानसभेसाठी काही नेत्यांना पुन्हा महाराष्ट्रामध्ये सक्रिय होण्यासाठी पाठवलेलं आहे आणि त्यामध्ये नितीन गडकरी, विनोद तावडे यांच्यासारखं मोठी नावं आहेत. हे का झालं याचं कारण म्हणजे लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर देवेंद्र फडणवीस हे दिल्लीमध्ये गेले होते. दिल्लीमध्ये गेल्यानंतर त्यांनी महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक एक छत्री माझ्या हाताखाली सगळे निर्णय घेण्यासाठी त्यांनी मोदी शाह यांच्यापुढे मागणी केली होती. मात्र असं समजतंय की फडणवीस यांची ही मागणी मोदी शाह यांनी फेटाळून लावली. याचं कारण देखील तेवढंच आहे, कारण 28 जागा लोकसभेच्या लढणारा भाजप थेट 9 वर आला आणि त्यात त्यांचं नशीब म्हणजे आंबेडकर यांच्यामुळं अकोला आणि अजून 1-2 जागा त्यांच्या पदरामध्ये पडल्या. आता विधानसभेला तर देवेंद्र फडणवीस यांच्याकडे सगळी सूत्र सोपवली तर आपल्या पक्षाचा काटा निघणार हे मोदी आणि शाह यांच्या पक्का लक्षात आलेलं आहे आणि त्यामुळे विभागवाईज त्यांनी नेत्यांना जबाबदारी देऊन टाकली. ती म्हणजे मराठवाड्यामध्ये त्यांनी दानवे असतील किंवा पंकजा मुंडे असतील, विदर्भामध्ये नितीन गडकरी आणि त्यांना संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सक्रिय होण्यासाठी सूचना केलेली आहे. यावरून एवढी गोष्ट मात्र नक्की झाली की मोदी शहांना हे पक्क समजलं आहे की शरद पवार यांना रोखणं हे देवेंद्र फडणवीस यांच्या आवाक्याबाहेरचं आहे. दुसरी एक गोष्ट या ठिकाणी सांगायची वाटते, याच्यापूर्वी अमित शाह जेव्हा आले होते पुण्यामध्ये, त्यांचं शिबिर होतं आणि त्या शिबिरामध्ये त्यांनी शरद पवार यांना भ्रष्टाचारांच्या सरगणा म्हणजे बॉस असं संबोधलं होतं. त्यानंतर मात्र शरद पवार यांच्यावर टीका केल्यानंतर ती टीका आपल्याच अंगलट येते हे शहा यांच्या लक्षात आलं. तात्काळ ही गोष्ट लक्षात आलेल्या भाजपनं आणि महाराष्ट्रातल्या फडणवीस यांच्या टीमनं आपला मोर्चा शरद पवार यांचा भ्रष्टाचाराच्या सरगणा याच्यावरून उद्धव ठाकरे हे औरंगजेबाचे फॅन क्लब असं त्या ठिकाणी वळवला आणि जास्तीत जास्त टीका हे उद्धव ठाकरे यांच्यावर करायला सुरुवात केली. त्यामुळं शरद पवार यांना टार्गेट जर केलं ते आपल्याच अंगलट येतं हे मोदी शाह यांना देखील पूर्णपणे लक्षात आलेलं आहे. तिसरी गोष्ट म्हणजे जरांगे पाटील. आता जरांगे पाटील यांचा सरळ फायदा हा जास्त करून महाविकास आघाडीला झाला. त्यातले त्यात बीड सारखी जागा जे 2-3 टर्म झालं राष्ट्रवादी काँग्रेस जिंकू शकत नव्हती, मात्र ती जागा यावेळेस त्यांनी जिंकली आणि यामध्ये जरांगे पाटील हा फॅक्टर खूप महत्त्वाचा होता. जरांगे पाटील यांचा बेस वोट हा मराठा आहे आणि त्यातच या संपूर्ण आंदोलन सुरू असताना देवेंद्र फडणवीस यांनी नको ते स्टेटमेंट केलं, नको ते विधान केले. इकडे उपोषण सुरू असताना देवेंद्र फडणवीस यांनी अनेकदा आपल्या पक्षाचा म्हणजे भारतीय जनता पक्षाचा बेस वोट किंवा DNA हा मराठा नसून तो OBC आहे असे स्टेटमेंट केलं झालं. त्यामुळं जरांगे पाटील यांनी उमेदवार उभं केले नाहीत किंवा त्यांनी महाविकास आघाडीला पाठिंबा जरी दिला नाही तर मराठा बहुतांश भाजपच्या विरोधात जाणार याची सुद्धा धास्ती धसका हा मोदी आणि शहा यांनी घेतलेला आहे.
अजून एक गोष्ट या ठिकाणी 2 दिवसापूर्वी आपल्याला माहिती असेल, शरद पवार हे लालबाग राजाच्या दर्शनाला गेले होते आणि यावरून सुद्धा भाजपनं शरद पवार यांना टार्गेट करायला सुरुवात केलं. तसं बघितलं तर शरद पवार हे देवधर्म फार काय करत नाहीत किंवा मंदिरामध्ये फारसं ते काय जात नाही. मात्र त्यांनी जो टायमिंग साधला त्यावेळेसच अमित शहा हे सुद्धा लालबागच्या दर्शनाला आले होते. अमित शहा यांच्या दर्शनाची फार मीडियामध्ये चर्चा होऊ नये असं म्हटलं जातं की ती चर्चा होऊ नये यासाठी म्हणून शरद पवार यांनी तो टायमिंग साधला आणि ते दर्शनाला गेले. यावरून सुद्धा भाजपनं शरद पवार यांच्यावर टीकेची झोड उठवायला सुरू केली. मात्र राजकीय जाणकारांच्या मते शरद पवार हे कुठंतरी सॉफ्ट हिंदुत्वाच्या मार्गाने भारतीय जनता पक्षाला त्या ठिकाणी आव्हान देण्याचा प्रयत्न करतायत. यासारख्या ज्या काही घडामोडी सध्या घडतायत, कुठलीही गोष्ट झाली की शरद पवार यांना टार्गेट धरलं जात आहे. देवेंद्र फडणवीस यांनी मैदानात उतरा आणि ठोकून काढा असं म्हटल्यानंतर सुद्धा एक गोष्ट तुमच्या लक्षात आली असेल, एकही आमदार तेव्हापासून एक सुद्धा आमदार हा शरद पवार यांच्यावर प्रखरतेने अटॅक करताना कधीही दिसला नाही. त्यांचा रोख हा सरळ जरांगे पाटलावर आहे. त्यामुळं लोकसभा निवडणुकीमध्ये 80च्या स्ट्राईक रेटनं 10 पैकी 8 जागा शरद पवार यांनी निवडून आणलेल्या आहेत. तरी देखील शरद पवार यांना टार्गेट करणं हे जिकरीचं झालंय हे भाजपच्या आमदारांना आता कळून चुकलंय. शरद पवार यांच्यावर टीका केली तरी अडचण होते आणि नाही केली तरी देखील अडचण होते. त्यामुळं बऱ्याच भाजपच्या नेत्यांनी स्वतःचा मोर्चा हा जरांगे पाटील यांच्याकडे वळवला आहे. सगळ्यात महत्त्वाची आणि शेवटची गोष्ट म्हणजे शरद पवार यांनी पश्चिम महाराष्ट्रावर फोकस करायला सुरुवात केली. 2014 आणि 19 या दोन्ही टर्ममध्ये देवेंद्र फडणवीस यांनी अतिशय चलाखी करून पश्चिम महाराष्ट्राला टार्गेट केलं आणि त्या ठिकाणी शरद पवार यांचा पक्ष खिळखिळा करण्याचा पूर्णपणे प्रयत्न केला. आता शरद पवार यांची बारी आली असून ते आता जास्तीत जास्त पश्चिम महाराष्ट्राला फोकस करतायत आणि भारतीय जनता पक्षाला अडचणीत कसं आणता येईल आणि भारतीय जनता पक्षाचे जुने जाणते नेते आपल्याकडे खेचून भाजपची जी सूज आलेली आहे ती सूज म्हणजे भाजपा 50 ते 55 आमदारांची त्यांची कॅपॅसिटी आहे, मात्र बाकीचे आमदार हे इकडून तिकडून गोळा केलेले आहेत आणि हेच गोळा केलेले सगळी लोक आपल्याकडे खेचण्याचा पवारांचा जबर सपाटा सुरू आहे. या सगळ्या घडामोडी बघितल्या तर एक गोष्ट निश्चित लक्षात येते की मोदी, शाह आणि फडणवीस या सगळं भाजपनं शरद पवार यांचा नक्की धसका घेतला. बाकी तुमचं काय मत ते कमेंट नक्की करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा. धन्यवाद.